कवितेचं नाव आहे काश्मीर भारताचे. काश्मीर भारताचे. साऱ्या जगात घुमवू हे ब्रह्मवाक्य अमुचे. साऱ्या जगात घुमवू हे ब्रह्मवाक्य अमुचे. अविभाज्य अंग आहे काश्मीर भारताचे. अविभाज्य अंग आहे काश्मीर भारताचे. देहास शिर जैसे काश्मीर आमचे, धमन्यातही तयाच्या देशाभिमान वाहे. डोळे सदैव जागे एकात्म भावनांचे, अविभाज्य अंग आहे काश्मीर भारताचे. केसासही तयाच्या लावील कोण धक्का, केसासही तयाच्या लावील कोण धक्का, गमवेल प्राण तोची इतिहास हाच पक्का. आव्हान चोख आहे, आव्हान चोख आहे अब्जावधी जनांचे, अविभाज्य अंग आहे काश्मीर भारताचे. लुटण्यास कोण आले या केशरी मळ्यांना, आतंक फार सुचतो या भ्याड लांडग्यांना. लुटण्यास कोण आले या केशरी मळ्यांना, आतंक फार सुचतो या भ्याड लांडग्यांना. चालून खास आले हे भक्ष्य केसरींचे, अविभाज्य अंग आहे काश्मीर भारताचे. हा देश स्वर्ग आहे समृद्ध संस्कृतीचा, काश्मीर प्राण आहे स्वर्गीय रम्यतेचा. हा देश स्वर्ग आहे समृद्ध संस्कृतीचा, काश्मीर प्राण आहे स्वर्गीय रम्यतेचा. असुरास काय लाभे हे राज्य देवतांचे, अविभाज्य अंग आहे काश्मीर भारताचे. धन्यवाद.